या महत्त्वाच्या बातमीवर आपण राहणारच आहोत. मात्र आणखी एक महत्त्वाची बातमी आपल्याकडे आहे, ती म्हणजे मराठा आरक्षणासंदर्भात. मराठा समाजाला आरक्षण जाहीर झालं खरं, पण अजूनही मोठी परीक्षा बाकी आहे आणि याच हायकोर्टातल्या लढाई दरम्यान फडणवीस सरकारनं मेगा भरती अंतर्गत तेवीस जानेवारीला नियुक्ती करणार नसल्याचं सांगितलेलं आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा पन्नास टक्क्यांची मर्यादा घोषित झालेलं आरक्षण आणि कायदेशीर बाबींची चर्चा सुरू झाली आहे. पाहूयात यासाठी टीव्ही नाईनचा स्पेशल रिपोर्ट.
मेगा भरती अंतर्गत तेवीस जानेवारीपर्यंत नियुक्ती नाही. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर सरकारची कोर्टात माहिती. मराठा समाजात पुन्हा धाकधूक वाढली. सोळा टक्के आरक्षण जाहीर झाल्यानंतर मराठा तरुणांचे डोळे मेगा भरतीकडे लागले. पण आरक्षण आणि मेगा भरती संदर्भात हायकोर्टात याचिका दाखल झाली आणि आता सुनावणीवेळी तेवीस जानेवारीपर्यंत परीक्षेत यशस्वी झालेल्या तरुणांना नियुक्तीपत्र देणार नसल्याची हमी सरकारनं कोर्टात दिली आहे. पण मेगा भरतीची प्रक्रिया सुरूच राहणार आहे.
आज एक आनंदाचा क्षण आहे. आज राज्य सरकारने उच्च न्यायालयामध्ये हे मान्य केलं की ते येणाऱ्या तेवीस तारखेपर्यंत कोणतीच अपॉइंटमेंट ऑर्डर देणार नाहीत, ज्याच्या आधारे सोळा टक्के मराठा आरक्षणाचा लाभ मिळेल. आता नियुक्तीपत्रच देता येणार नाहीत तर त्याचा अर्थ ते अगोदर जे काही प्रोसेस केलं जाणार आहे याच्यावरून आता मराठा समाजानं समजून घ्यावं की कशा प्रकारची फसवणूक झालेली आहे त्यांची.
आठशे बत्तीस आर टी ओ इन्स्पेक्टर नेमणूक झालेले, त्या नेमणुकीमध्ये ज्या काही दोन सूट देण्यात आलेल्या होत्या लायसन्सच्या, हेवी लायसन्सच्या आणि गॅरेज एक्सपिरियन्सच्या, त्यासुद्धा ह्यांनीच दिल्या होत्या. पण तिथे सुद्धा योग्य ते ॲफिडेव्हिट कोर्टात न दिल्यामुळे त्या विद्यार्थ्यांची सुद्धा भरती जी आहे ती थांबलेली आहे. असंच पी एस आयच्या संदर्भामध्ये सुद्धा ट्रेनिंग घेतल्यानंतर त्यांच्याकडनं परत घेण्यात आलं होतं. अशा अनेक घोळ जे आहे हे सरकार निर्माण करून या महाराष्ट्रातल्या युवकांची दिशाभूल करत आहे.
माननीय न्यायालयाने निर्णय घेतलेला आहे, परंतु याचा परिणाम याचा परिणाम हा विद्यार्थ्यावरती होतोय. कारण बऱ्याच वर्षांनी आपल्याला नोकरी मिळेल ह्या आशेने अनेक विद्यार्थी आता ते जात प्रमाणपत्र काढण्याच्या तयारीत असताना हा शासनाचा निर्णय झालाय, शासनाचा नाही सॉरी न्यायालयाचा निर्णय झालाय, यांनी विद्यार्थ्यामध्ये नैराश्य पसरले असं मला वाटतंय. खऱ्या अर्थानं याचिकाकर्त्यांना सुद्धा याचा विचार करायला पाहिजे.
मेगा भरती संदर्भात नियुक्ती रोखण्यासंदर्भातली हमी देण्याबरोबरच सरकारनं मागासवर्ग आयोगाचा अहवाल सार्वजनिक करण्यास नकार दिलाय. कोर्टात अहवाल देऊ पण याचिकाकर्त्यांना अहवालाचा काहीच भाग देऊ अशी तयारी सरकारनं दाखवली आहे.
एटलीस्ट पहले ऑनरेबल कोर्ट के सामने लाए और कोर्ट के तहत हमें पता चले कि क्या हो रहा है. उसके ऊपर माननीय न्यायालय ने मान लिया और माननीय न्यायालय ने ये कहा है राज्य सरकार से कि विदाउट टच सारा के सारा जैसा के तैसा रिपोर्ट वो माननीय उच्च न्यायालय को सुपुर्द करेंगे और उसका कुछ अंश हमें देंगे. पर हमने ये कहा है कि वो सारा रिपोर्ट भी हम जानना चाहते हैं. उस पर न्यायालय ने कहा कि वो देखने पर आगे की बात कहेंगे.
हायकोर्टात दाखल झालेल्या याचिका आणि सरकारच्या भूमिकेमुळे सवालही अनेक निर्माण झाले.
मेगा भरती अंतर्गत नियुक्ती रोखण्याचा निर्णय, पण सरकार प्रक्रिया सुरू ठेवणार का? मराठा तरुणांच्या मनात निर्माण झालेली धाकधूक कशी दूर करणार? आरक्षण कोर्टात टिकवण्यासाठी सरकारनं तयारी पूर्ण केली आहे का? अहवाल दिल्यानंतर कोर्टाचं समाधान न झाल्यास पुढचं पाऊल काय?
मेगा भरती होईल आणि मेगा भरतीच्या दृष्टिकोनातून सरकारच्या माध्यमातून त्या संदर्भातील प्रक्रिया सुरूही झाली. याचिका दाखल करायची असेल तर सरकारला असा कायदा नाही करता येत की याचिका दाखल करू नका. शेवटी तो लोकशाहीमध्ये प्रत्येकाचा अधिकार आहे, पण सन्माननीय न्यायमूर्ती महोदय परिस्थितीचा विचार करून मेगा भरतीला स्थगिती देणार नाही आणि या दृष्टीने सरकारही आपली भूमिका योग्य पद्धतीने कोर्टामध्ये मांडते आहे.
आज न्यायालयात नेमकं काय घडलं? न्यायालयामध्ये आज असं घडलं की राज्य सरकारने एक वेग स्टेटमेंट त्या ठिकाणी केलं की प्रक्रिया सुरू राहील आणि ह्या प्रक्रिया सुरू झाल्यानंतर जे नियुक्तीपत्र द्यायचे ते येणाऱ्या तेवीस तारखेपर्यंत आम्ही देणार नाही. पुढची सुनावणी तेवीस तारखेला आहे आणि प्रक्रिया जवळपास वर्ष दीड वर्षाची असती, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं एखादा अन्याय मराठा समाजावर आज झालेला नाही. उलट एक मोठी गोष्ट आहे की मराठा आरक्षण आज अबाधित आहे, साबूत आहे आणि राज्य सरकारला आमची आपल्या माध्यमातून विनंती राहील की आता न्यायालयाचीही कुठली अडचण नाही, तात्काळ चोवीस तासाच्या आत, अठ्ठेचाळीस तासाच्या आत मेगा भरतीला सुरुवात झाली.
बावन्न टक्क्यावरून सध्या महाराष्ट्रातलं आरक्षण अडुसष्ट टक्क्यावर गेलंय. पण आता खरी लढाई कोर्टातच आहे. त्यातच कोणत्या परिस्थितीमुळे मेगा भरतीची नियुक्ती रोखण्याचा निर्णय फडणवीसांनी घेतला याचं उत्तर तर त्यांच्याकडूनच अपेक्षित आहे. विशाल सिंगसह Sudhakar Kashyap, T V nine Marathi, Mumbai.